Hello friends, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे तो वेगळा बनणार आहे, म्हणजे आम्ही मार्केटला पण चाललो आहे आणि बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर खूप दिवसापासून ना आम्हाला जायचं आहे जायचं आहे जायचं आहे ठरवतो आहे, पण ते काही होत नव्हतं. पण आज आम्ही फायनली जातो आहे. सुयोगच्या मामाकडे पण जायचं आहे देवरुखला. सुयोगचं तिकडे आजोळ आहे. तर त्यांच्या नातवाचा बड्डे झाला आणि मी तेव्हा मुंबईत होती, त्यामुळे जाणं काही शक्य झालं नाही. तर ड्रेस घेतला आहे त्याला, तर तो पण घेऊन जायचा आहे. आणि आपल्या बागेत आता भाज्या पण होतात, तर भाज्या पण घेऊन जायच्या आहेत आणि अजून जायचं आहे पुढे पुढे. तर चला, सुयोग बेडा बंद करतायत. असं सर्व पॅक करून वगैरे जातो आम्ही. गवत बघ इथे किती पडलं आहे ना, गाडीतून आपण आणलेलं ते. हां, कोणी गाय कोणी आणली? आणि इथे ना जवळच रस्ता आहे आमच्या घराच्या. तर हा रोड जातो देवळे फाट्याला आणि रत्नागिरीला पण जातो हाच, परत कोल्हापूर मार्गे जातो आणि इकडून देव बाजारपेठेत. तर इकडून आपल्याला जायचं आहे बाजारपेठेत पण हा रोड जातो आणि देवरुखला पण जातो. तर चला, असं पॅक करून वगैरे. आज स्कार्फ नाही घेतलाय कारण की ओढणी आहे सोबत म्हणून. इथे ना देवळे कडा आहे आणि समोरून जो रोड जातो तो बाजारपेठेत जातो आणि आपल्याला राईट साईडच्या रोडनी जायचं आहे देवरुखात. तर इथे असा स्टँड आहे, बस स्टँड. तर चला जाऊया. रस्ते ॲक्च्युली खूप खराब आहेत झालेले, त्यामुळे ना कॅमेरा जरी ऑन केला तरी पूर्ण हलत राहणार. ही आहे घोडी खिंड, म्हणजे देवळ्या गावातली हद्द इकडे संपते आणि इथून पुढे मेघी चालू होते, मेघी गाव.
हम्म, इकडे खाली पण रोड तो मेघीतच गेला.
इथे ना खाली सगळी घरं आहेत दूर दूर, पण ती आता एवढ्या कॅमेरामध्ये कॅप्चर होणार नाही, ऊन आहे.
ऊन आहे ना.
आणि म्हणजे मेघी गावातली घरं.
हा इकडून दिसतात. तर ही बघा, ही अशी घर आहेत, रस्त्यावरच उभे.
हम्म.
थांबा.
दोघांनी
हो
तिकडे तिकडेच हो जरा, दिसणार दिसणार आहे.
काय
हिला म्हटलं युगाला.
आमच्याकडे पण सप्ताह होता. हा तो बघितला.
होय, मला बघितलं स्टेटस मानाचा.
ते रांगोळ्या मस्त कोण काढतं?
हा
तुमच्याकडे होता ना, तेव्हाच आमच्याकडे पण इकडे जवळ मंदिरमध्ये होता.
हा ते वाणेवाडीमध्ये होता पाच दिवस, नंतर खाली होता पाच दिवस.
रांगोळी छान काढतात, रांगोळी मस्त काढतात तुमच्या इथं.
हो. हम्म.
कोण काढतं रांगोळी?
कोण काढतं रांगोळी?
ते खालचेच करतात लेडीज लोक.
हो, छान काढतात रांगोळी.
हम्म.
भारी रांगोळी काढतात.
बघितली रांगोळी मी, रांगोळी सुंदर काढतात
हा.
मस्त
ग
काय ते?
रांगोळी.
रांगोळी.
हो ना.
होय, बघितली.
थांब रे, चावतोस काय? अगं उद्या परवा संक्रांत आहे, तर सगळं साफसफाई. म्हटलं आज झोपलाय तो म्हटलं आवरून घेते, आता दुपारी झोपणार नाही, उशिरा झोपला ना.
हा हो
गेला ना तर पिंट्याला
एक जोडी पाहिजे.
हो, एक जोडीच मेल फिमेल.
सांगते.
हा
तुमची पण तशीच आहे, जास्त आहेत काय?
नाही, आमची पण एकच जोडी होती, ती आता परवा दोन आणल्या
परत आणखी दोन आणल्या.
परत दोन आणले.
मी.
पिंट्याला हा भारी हाऊस आहे.
मी चेकअपला जायचे ना तेव्हा याच्या वेळेला तेव्हा आणि
मला पण हे आवडतं असं.
पिंट्याला भारी मासे.
आणि आता कसं वरती तुम्ही बघितलं नाहीत म्हणून काय माहिती नाही, पण ते असं वेगळं जरा केलंय ना, प्रॉपर गावच्या सारखंच वाटतं ते असं
हा,
हा हा हा.
वेगळं म्हणजे.
आणि झाडं बिड असली की जरा मस्त वाटतं.
हा म्हणून म्हटलं ते बाहेर पिंजरा लावायला जरा.
आता हे मासे रत्नागिरीत गेला की मी ओरडते
आणि फिश टँक पण मासे जेव्हा जात
हा
ना म्हणून गपचूप आणतो, टाकतो आणि पिशवी बाहेर टाकणार.
पिशवी पण दाखवत नाही, डायरेक्ट टाकायचं त्याच्यात.
मी फिश टँक ठेवत नाही काय माहिती, मांजर वगैरे. तर हे मामा आहेत दोन नंबर, आणि ही मामी, ही युगा मामीची नात, आणि आता हा छोटा.
हाय कर, हाय कर.
या वहिनी आहेत, मीरा वहिनी. आणि दादा गेलेत शिर्डीला, चालत गेलेत.
हम्म, चालेल.
ते आता किती चार पाच दिवसांनी येतील ना,
हम्म.
हम्म, चार पाच दिवसात.
चार पाच दिवसांनी. तर अशी हे सुयोगचा आजोळ आहे.
हो.
आणि आता आलो तर मामाच्या देवाला पण पाया पडूनच जातो. आणि आता पुढे आम्हाला जायचंय स्वामी समर्थांच्या मठामध्ये. सगळी धावती भेट आहे आमची, अशीच असते. मामीची पण धावती भेटच असते देवळ्याला.
होय होय होय. आता मी येणार आहे तुमच्याकडे
येणार या नक्की या.
हो.
चला जाऊया
चला.
बघायला. नको तुमचं काय केलंय ते.
मग काय, हो
ते परवा पण मी म्हटलं माणसांना, म्हटलं सुयोगनी केलं ते काय अजून काय बघायला गेलेली नाही.
हा.
बघायला नाही गेली ते
मग जाणार आहे आता म्हणाले. आता परत गेली जरा वेळ काढून जाणार.
नाही. या आता वेळ काढून या. हा काय बाय करतो,
कुठे काय केलं नाही पोरग्यान ते बघायला.
केस नाही दाखवायचे आपल्याला, हाय करायचं, हाय हाय कर.
हा,
फक्त हसतो तो, हसतो फक्त. चला.
त्याला म्हटलं जरा आता बाहेर गाडीला चित्र होणार नाही, त्याला सवय नाही होणार.
चला.
हा इथे कोण लहान मुलं आहेत का आजूबाजूला?
हा
आणि इकडे लव बर्ड्स.
बाहेर म्हणजे जरा असं कुठे आपण जर बाजार बाहेर
सायकल बिकल चालवायला गेली तरच, नाही तर नाही.
आम्ही
आणि आम्ही कोण, आम्ही पण मी पण नाही, हिला पण नाही पाठवत.
तर घरात काम मी पण जात नाही आणि ही पण नाही.
तर आलोय आता आम्ही गणपती मंदिरामध्ये, ओझरे खुर्द या गावात आहे. आणि इथे असं घर आहे समोर. मागे एकदा आम्ही येऊन गेलेलो ह्या देवळामध्ये, त्यानंतर आता असं वाटतं की पुन्हा पुन्हा यावंसं. तर आता खूप ब जवळजवळ एक वर्षानंतर आम्ही आलो आहे. तर हे स्वयंभू गणपती मंदिर आहे आणि खूप दिवसापासून ना माझ्या मनात सारखं येत होतं की गणपतीच्या देवळात जाऊया, कारण एक दीड वर्ष आम्हाला होऊन गेलं असेल आम्ही इथे आलो होतो. त्यानंतर यायचं आहे यायचं आहे यायचं आहे करत ते राहूनच जात होतं. देवळात तर आता गणपतीचं दर्शन झालं, छान वाटलं. हे इकडे स्वयंभू गणपतीचं मूळ स्थान आहे. तर आम्ही आलो आहोत बियाणं घ्यायला, लाल माठ हिरवा माठ आपल्याला घ्यायचा आहे. तर आता आम्ही घेत होतो आणि बघूया अजून काय काय घ्यायचं आहे.
हे द्या ना मला.
आणि मेथी पण द्या.
इथे म्हणजे जरा मोठी पॅकेज नाही.
कसली लाल माता पण मिळेल तुम्हाला, लूज पाहिजे तेवढं मिळेल.
हे पॅकिंग केलेलं आहे हा.
हे पन्नास.
आणि ही आम्ही एक बॉटल घेतली म्हणजे कीटकनाशकसाठी, कधीतरी आपली कीड वगैरे लागली तर फवारणी करायला.
हम्म. आणि प्रज्ञा तिकडे अपर्णा पार्लरमध्ये गेले, ती येईलच थोड्यात पाच मिनिटात. त्यानंतर आम्ही मार्केटला जाणार, मार्केटवरून मग डायरेक्ट देवळ्याला. तर चला भेटूया थोड्याच वेळात.
आणि हा पुढे हा मेन रोड आहे जो पुढे जातो लेफ्ट साईडला स्टँडला, डायरेक्ट एस टी स्टँडला. आणि आलेली आहे, तर चला आपण जाऊया आता. झालं. हे इकडे देवरुख एस टी डेपो आहे, इथे आतमध्ये लेफ्ट साईडला. आणि प्रज्ञा इथे परत आतमध्ये गेले. हा आमच्याकडचा आहे अण्णा रिक्षावाला, बघू शकता तुम्ही देवळ्यातला. तो पितोय थंडा. नाही नाही,
काय नाही नाही थंड नको बाबा आता.
बाजारात स्पेशल गॅस भरायला. आपल्याकडची रिक्षा जी आपण बांबोड्याला गेलो होतो ह्याची रिक्षा घेऊन. आणि हा याचा मुलगा आहे येऊ. आणि हा इकडे
हा
हे पूर्ण मच्छी मार्केट आहे इकडे. सुकी मच्छी, ओली मच्छी सगळी मिळते इकडे. आता यांचा उठायचा टाइम झाला आहे, तर वाजलेत किती, साडेतीन.
आम्हाला उशीर झाला.
हा आम्हाला जरा उशीर झाला तिकडे मंदिरात वगैरे जाण्या जाऊन आल्याच्या नंतर आम्ही इकडे आलो आहे.
ते काय उठलीच सगळी, तर जाऊ दे, जेवढं भेटेल तेवढं घेऊ.
होय, म्हणजे उठायची तयारी झाली त्यांची. चला आपल्याला जेवढं भेटेल तेवढं आपण घेऊ. इकडे ओली मच्छी आहे या साईडला. हम्म.
टोमॅटो कसे
काढ घे घे.
घेऊ?
टॅमॅटो वीस रुपये किलो आणि आवळे
कसं देणार अर्धा? टोपली द्या. तीसला अर्धा देणार?
नाही बस झाले, पाव किलोच घे.
पाव किलोच करा. टोमॅटो चांगलं लाल.
शेतातले आहेत ना?
शेतात यायचं म्हणून तीस न पाव घातले ना, अर्धा ते ते तीसला देऊन परवा टमाटो शेतात.
हे टोमॅटो टोमॅटो कुठून आले?
मलकापूर.
मलका भेंडी. हा भेंडी नको. मार्केटमधून येईपर्यंत ना आम्हाला बराच उशीर झाला, कारण आम्ही गे निघालोच उशिरा होतो इथून. तर मार्केट काय तोपर्यंत उठलंच होतं, व्यवस्थित काही घ्यायला मिळालं नाही. पण आता उद्या भोगी आहे, नंतर संक्रांत आहे, तर त्यासाठी मला ना सगळ्या मिक्स भाज्या लागणार होत्या, म्हणजे भोगीला करायला लागतात ना मिक्स भाज्या, तर त्या घ्यायच्या होत्या. तर थोड्याफारच मिळाल्या एक दोन, त्या पण खूप महाग झाल्यात. म्हणजे पावटे तीस रुपये पाव किलो आहे आणि मटार पन्नास रुपये अर्धा. तर मी पाव पाव किलो आपल्या घेतल्या, कारण मला शास्त्राला म्हणून हव्या आहेत मिक्स भाजी करायला, आणि सुगडामध्ये पण आपण एक एक टाकतो असं एक दोन, त्यासाठी पण मी घेतले आहेत. मेन टोमॅटो घ्यायचं होतं, बाकी तर भाज्या वगैरे काही आम्ही घेतच नाही मार्केटमधून, ते आपल्या परसबागेत आहेतच. तर ना असं <laughs> सर्व उशीर झालेला आणि तीन वाज तीन वाजता वगैरे ना ते लोकं उठतात, कारण घाटा घाटावर वग घाटावरून वगैरे येतात ना ते कोल्हापूरवरून, त्यामुळे लवकर जातात ते आणि सकाळी लवकर बाजार लागतो. तर अशा प्रकारे थोडं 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 काहीतरी सामान आणलं आहे. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे हेच होता. सकाळपासून सकाळपासून म्हणजे आम्ही गेलो दुपारी मामीकडे गेलो, कारण की मामीच्या नातवाचा बड्डे होऊन गेला, पण त्याला गिफ्ट दिलं नव्हतं, तर त्यासाठीच जायचं होतं. तर त्याला गिफ्ट पण दिलं आणि भाजी होती आपल्या परसबागेत ना, तर ती एक दोन जुड्या वगैरे घेऊन गेलेलो आम्ही, मुळा वगैरे असं. त्यानंतर तिकडून मग ओझऱ्याला गेलेलो गणपतीच्या मंदिरामध्ये, आणि खूप दिवसपासून जायचं होतं मला मंदिरातच, तर तिकडे गेलो आम्ही. मठात पण जायचं होतं, पण मठाचा टाईम बाहेरूनच मी दर्शन घेतलं, कारण मठाचा टाईम आहे ना ॲक्च्युली आम्हाला माहिती नव्हता. तो सकाळी एक वाजेपर्यंत असतो दुपारी, त्यानंतर मग ते मठ बंद असतं, मग चार वाजता परत चालू होऊन सहा वाजेपर्यंत काहीतरी असतं. तर ते काय एवढं माहिती नव्हतं आम्हाला टायमिंग. मागे गेलो होतो एक वर्षापूर्वी, तेव्हा बहुतेक आम्ही लवकर गेलो होतो असेल, पण ठीक आहे, बाहेरून आम्हाला दर्शन झालं स्वामींचं. आणि त्यामुळे शूट नाही केलं, कारण की काही दिसलं नसतं बाहेरून, फक्त फोटो दिसत होता तेवढंच. नंतर कधी गेली तर नक्की दाखवेन, आणि तसं पण तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. तर एवढाच झाला. त्यानंतर मार्केटमध्ये गेलो. म्हणजे थोडं आज जरा वेगळं व्हिडिओ बाहेरचा, नेहमी आपण परसबागेतला वगैरेच करतो इकडचा तिकडचा. तर चला मग व्हिडिओ पण आता इथेच एंड करते, कारण आता वाजलेत साडेनऊ, जेवायचं आहे. आल्यापासून काही शूट केलं नाही, कारण ना उन्हातून आल्यावरती ना सर्व डोकं वगैरे पण दुखतं. त्यात आम्हाला उशीर झाला आणि गाईंचं दूध वगैरे काढायचं होतं. आज आम्हाला म्हणजे सुयोग ना आठ साडेआठ वाजता फ्री होतात सर्व काम उरकून, पण साडेनऊ आज झाले त्यांना सगळं आवरायला, आमोण वगैरे देईपर्यंत, कारण गाई पण थोड्या लेट गेल्या होत्या चरायला आणि लेटच आल्या. तर चला आता काय नाही, आता जेवायचं आहे. तर व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. भेटूया आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.